नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण आणखीन एक नाश्त्यासाठी हेल्दी अशी रेसिपी बनवत आहोत. जर तुम्ही वेट लॉस करताय, डाएट प्लॅन करताय तर त्यामध्ये ही रेसिपी तुम्ही नक्की ॲड करू शकता. साधी, सोपी आणि सिंपल रेसिपी आहे. याला तुम्ही खाऊन पिऊ शकता किंवा पिऊन खाऊ शकता. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर आज आपण बनवतोय बीट आणि गाजरापासून ज्यूस बनवतोय. त्यासाठी इथं साहित्य घेतलेलं आहे मी. बीट घेतलेलं आहे, गाजर, लिंबू आणि आलं. तर सुरुवातीला काय करायचं आहे आपल्याला, बीट आणि गाजर जे आहे ते कट करून घ्यायचे. त्यासाठी बीटाचा जो शेंड्याचा भाग असतो, ज्या बाजूला पानं असतात ती अशा प्रकारे तिकडचा भाग कट करून घ्यायचा आहे. पाहू शकता बीट हा बाहेरून कितीही कडक खडबडीत असला तरी आतमधून तो छान सॉफ्ट मऊ असतो. त्यासाठी बीट जो आहे तो आपल्या खाण्यामध्ये जास्तीत जास्त तुम्ही वापर करू शकता. तर बीटाचे साल काढून मी इथं कट करून घेतलेलं आहे. सेम त्याचप्रमाणे आपल्याला गाजरही कट करून घ्यायचं आहे. हलके हलके साल काढून घ्यायचे. जर लाल गाजर असतील सीझनवाले तर त्याचे साल नाही काढली तरीही चालतं. सोबतच थोडंसं आलं घ्यायचं आहे. आल्याचा खूप जास्त वापर करायचा नाही, यामुळे आपलं जे ज्यूस आहे ते तिखट होऊ शकतं. सोबतच यामध्ये पुदिन्याची पानं जरूर घालायची आहेत. लिंबू जे आहे ते आपण नंतर वापरणार आहोत. तर इथं काय करायचं आहे, मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी. यामध्ये जे आपण कट करून ठेवलेले बीट आणि गाजर आहे ते घालून घ्यायचे. सोबतच पुदिनाही घातलेला आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे मिक्सरमधून छान असं वाटून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे यामध्ये मीठ आणि साखर काहीही घालायचं नाही, त्यामुळे या बीटाचा आणि गाजराचा आपल्या शरीरावरती काहीही चांगला फायदा होणार नाही. त्यासाठी मीठ आणि साखर जे आहे ते कुठलेही पदार्थ घालायचं नाही. तर इथं पाहू शकता आपण आता हे वाटून झालेलं आहे. तर हे मी गाळणीवरती काढलेलं आहे, तुम्ही कपड्यामध्ये घेऊनही गाळू शकता. तर एक वेळेला हे गाळून झालेलं आहे. आणखीन एक वेळेला थोडंसं पाणी घालून हे मी वाटून घेतलेलं आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही, कारण आपल्याला बीटाचा आणि गाजराचा रस काढायचा आहे. फक्त तो रस निघण्यासाठी मदत व्हावी यासाठी आपल्याला एक अर्धा ग्लास पाणी वापरायचं आहे. तर इथं पाहू शकता दोन वेळेला हे छान असं वाटून मी गाळून घेतलेलं आहे. आता आपला जो ज्यूस आहे तो इथं तयार आहे. पाहू शकता छान असं ज्यूस. थोडंसं मी अर्धा ग्लासच पाणी घातलं होतं, पण बीट आणि गाजर जे आहे त्यामधील रस निघून हा छान असा ज्यूस आपला तयार झालेला आहे. ग्लासमध्ये सर्व करून घ्यायचा आहे. हा तुम्ही लगेच पिऊ शकता, याला ठेवायची वगैरे काही गरज नाही. तर आता आपला ज्यूस तयार आहे. तर जो आता राहिलेला चोथा आहे त्यापासून आपण आणखीन हेल्दी पदार्थ बनवणार आहोत. यामुळे आपला नाश्ता जो आहे तो पोटभरीचा होणार आहे. तर इथं मी काय केलेलं आहे, ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, यासोबतच बेसन घेतलेलं आहे. याचं ठराविक असं काही माप नाही, हे दोन्ही अंदाजेच घेतलेलं आहे. सोबत यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे, हिरवी मिरची, कमी तिखटवाले तुकडे करून घातलेले आहे आणि मीठ घातलेलं आहे. फक्त एवढेच पदार्थ आपल्याला घालायचे आहेत. एकदम पटकन अशी ही रेसिपी आपली बनवून तयार होते. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. यामध्ये आपण ज्वारीचं पीठ आणि बेसन वापरलेलं आहे. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं, तर हे दोन्ही मिलेट्स आहे, त्यामुळे जरूर वापर करायचा आहे. गव्हाचं पीठ यामध्ये घालायचं नाही किंवा तांदळाचं पीठ आवश्यकता पडत नाही त्या पिठाची. तर आपल्या आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि या यापासून आपण काहीही पदार्थ बनवू शकतो. तर आज मी इथं आप्पे बनवत आहे. तुम्ही डोसा, चिला काहीही बनवू शकता किंवा इडलीही बनवू शकता. तर इथं थोडं थोडं तेल घालून घेतलेलं आहे आप्पे पात्रामध्ये थोडं थोडं. यामध्ये तीळ घातलेले आहे थोडेसे आणि मग नंतर जे आपण पीठ तयार करून ठेवलेलं आहे ते इथं घालून घ्यायचं आहे. या पिठामध्ये मी आज सोडा, इनो वगैरे काहीही घातलेलं नाही. असंच हे आप्पे करायचे. खूप छान खरपूस खुसखुशीत असे आप्पे आपले तयार होतात. तर सर्व खाच्यांमध्ये जे पीठ आहे ते घालून घेतले, झाकण ठेवायचे आणि एक दोन ते तीन मिनिट एका बाजूने हे छान असं शिजू द्यायचे. एका बाजूने छान पीठ शिजल्याच्या नंतर हे सर्व आप्पे आपल्याला पलटून घ्यायचे आहेत. पाहू शकता ज्वारीच्या पिठामुळे छान खरपूस असे आपले आप्पे जे आहेत ते भाजून तयार होतात. दुसऱ्या बाजूनेही एक ते दीड मिनिट आपल्याला हे छान असे भाजून घ्यायचेत, कारण आतलं पीठ जे आहे ते कच्चं असतं आणि छान कडक होऊ द्यायचेत, म्हणजे छान खुसखुशीत असे आपले आप्पे जे आहेत ते इथं तयार होतात. तर पाहू शकता दुसऱ्या बाजूनेही मीडियम फ्लेमवरती मी हे छान असे भाजून घेतलेले आहेत. तर इथं सर्व आप्पे जे आहेत आपले ते तयार झालेले आहेत. तर कच्चे असले तर आणखीन एक वेळेला आलटून पालटून तुम्ही याला भाजून घेऊ शकता. तर आप्पे इथं बनवून तयार आहेत, तर लगेच काढून घ्यायचे आहेत. गरमागरम आप्पे सर्व करायचे आहेत. तुम्ही याला कशासोबतही खाऊ शकता, असेच खाल्लेत तरीही खूप छान असे लागतात. पाहू शकता छान मस्त कुरकुरीत असे आपले आप्पे जे आहेत ते बनवून तयार होतात. तर नाश्त्यामध्ये तुम्ही हा जो पदार्थ आहे तो जरूर तुम्ही ट्राय करू शकता. तर ज्यूस बनवल्याच्या नंतर जो राहिलेला चोथा असतो तो फेकून न देता अशा प्रकारे आपण त्याच्या चोथ्याचा शिल्लक राहिलेला जो भाग होता तो आपण इथं वापर केलेला आहे चोथ्याचा. तर तुम्ही यापासून काही बनवू शकता. डोसा, चिला आपल्या आवडीनुसार तुम्ही इथं काही बनवून घेऊ शकता. सोबतच मी इथं पुदिन्याची चटणी बनवलेली आहे आणि जो आपला ज्यूस आहे तो इथं बनवून तयार आहे. तर बीट आणि गाजरामध्ये भरपूर असे आपल्याला फायदे मिळतात बीटाचे आणि गाजराचे. तर काय असतं, बीटामध्ये आणि गाजर दोन्ही एकत्र खाल्ल्यामुळे रक्तातील जी साखर आहे ते नियंत्रित राहण्यासाठी मदत होते. हे बीट बीटामध्ये नायट्रिक तत्व असतं, ते आपल्या पोटात गेल्यामुळे काय होतं तर त्यामुळे आपली जी रक्त रक्तवाहिनी असतात तर ते रक्त छान आपलं काय बोलतात त्याला, रक्तवाहिनीमध्ये ते साठून राहत नाही, त्यामुळे आपल्या मेंदूला रक्तपुरवठाही चांगला होतो. तर यामध्ये मी आता लिंबू पिळून घेतलेला आहे. गार्निशिंगसाठी पुदिन्याचं पान ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे हा ज्यूस आपण इथे बनवून तयार केलेला आहे. त्यासोबतच जो राहिलेला चोथा होता त्याचा, त्यापासून आपण आप्पे बनवलेले आहेत. तर छान असा आपला हेल्दी नाश्ता इथं बनवून तयार आहे. तर हे ज्यूस पीत पीत आपण आप्पेही सोबत खाऊ शकतो. एकदम पोटभरीचा आणि हेल्दी असा आपला नाश्ता इथं बनवून तयार होतो. खूप सारे फायदे आहेत बीटाचे आणि गाजराचे एकत्रित खाल्ल्यामुळे. ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एके दिवशी नक्की सांगेन, दोन्ही एकत्र खाल्ल्यामुळे काय होतं आणि त्याच्यातून आपल्याला काय मिळतं. तर आजची रेसिपी इथं बनवून तयार आहे. कशी वाटली कमेंट नक्की करा. धन्यवाद.